दूरसंचार विभागाने Airtel, BSNL, Jio आणि Vodafone Idea सारख्या दूरसंचार कंपन्यांना कॉलर आयडी नेम प्रेझेंटेशन म्हणजेच CNAP सेवा त्वरित चालू करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. या कंपन्या गेल्या वर्षभरापासून या फीचरची चाचणी करत आहेत. या फीचरच्या मदतीने वापरकर्त्यांना कोणत्याही कॉलरला अगदी सहज ओळखण्याचं स्वातंत्र्य मिळणार आहे. दूरसंचार विभागाला ही सेवा लवकरात लवकर चालू करायची आहे, जेणेकरून लोक फ्रॉड कॉल्स टाळू शकतील. याशिवाय अलीकडेच PMOने एक महत्त्वपूर्ण सूचना जारी केली आहे, ज्या अंतर्गत या नवीन सिम कार्ड कनेक्शनसाठी आधार आधारित बायोमेट्रिक पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. बनावट कागदपत्रांद्वारे मिळालेल्या मोबाईल कनेक्शनच्या वाढत्या गैरवापराला आळा घालण्याच्या उद्देशानं हे पाऊल उचलण्यात आलंय, ज्याचा वापर फसवणूक आणि इतर गुन्हेगारी कारवायांमध्ये केला जातो. हे दोन्ही निर्देश सायबर गुन्ह्यांना रोखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. याचा अर्थ आतापासून तुमच्या फोनवर येणारे सर्व कॉल ज्या व्यक्तीच्या नावावर केवायसी द्वारे सिम कार्ड नोंदणीकृत आहे त्या व्यक्तीच्या नावावर दाखवले जातील. सायबर गुन्हे तसंच इतर प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी दूरसंचार विभागाद्वारे अशी पावले उचलली जात आहेत. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.